तर बघू शकता मित्रांनो, ह्या आहेत आपल्या शेळ्या. बघू शकता तुम्ही, ह्या आपल्या शेळ्या आणि त्यांचे बोकड वगैरे आहेत. आणि ही आहे एक वर्षापूर्वी लागवड केलेली बिल्डर सुबाबूळ. बघू शकता तुम्ही, फुटवे वगैरे सुबाबीला किती जबरदस्त आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, बिल्डर सुबाबूळ आपण लागवड केलेली, फुटवे वगैरे बघू शकता, रानामध्ये लागवड केलेली आहे. आणि ही बघू शकता मित्रांनो, आत्ताच 5 ते 6 दिवसापूर्वी लागवड केलेली सुबाबूळ ही आहे. कारण कसं आहे, बऱ्याच शेळीपालकांची मला कमेंट वगैरे आली की तुम्ही शेळ्या दाखवा आम्हाला, चारा नियोजन काय दाखवत आहे. हे बघा, आपलं शेळीपालन बंद पडण्याचं कारणच हे आहे की आपण चारा नियोजनाकडे लक्षच देत नाही मित्रांनो. त्याच्यामुळेच आपलं म्हणजे शेळीपालन बंद पडते. बघू शकताय तुम्ही, सुबाबूळ उगवते आपले सध्या, बिल्डर सुबाबूळ आहे ही सुद्धा, जे की 6 महिन्याला पहिली कापणी येत असते. कारण तुम्हाला सांगतो, चारा वैरणी हा शेळीपालक शेळींचा मेन म्हणजे शेळीपालनासाठी मेन बेस आहे मित्रांनो. चारा नियोजन 100% चांगलं असल्याशिवाय बंदिस्त शेळीपालन सक्सेस होऊ शकत नाही. त्याच्यामुळे कधीही लक्षात असू द्या, फक्त मेडिकल आणि मग शेळ्या हे त्या नुसतं या गोष्टीकडे लक्ष देऊन चालत नाही. जर शेळ्यांना जर चांगला जर चारा असेल तर शेळ्या व्यवस्थित म्हणजे बघू शकताय या ठिकाणी हे 4G bullet Napier, जे की आपण सरीच्या एका बाजूला लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही, असं एकदम खुट्टे हे करून म्हणजे आपण म्हणत असतो ना की रोवून लागवड, संपूर्ण इथं 4G bullet Napier लागवड करायचं आहे. आणि ह्याकडला बघू शकता, ह्या 2 ते 3 वर्षापूर्वी लागवड केलेला 4G bullet Napier, हा आहे स्मार्ट नेपियर. आणि हा संपूर्ण आहे जो मेथी घास आहे. बघू शकता तुम्ही, मेथी घास एकदम जबरदस्त मेथी घास आलेला आहे. तर असं चारा नियोजन पाहिजे मित्रांनो बंदिस्त शेळीपालनामध्ये. कारण बऱ्याच जणांचा विषय असतो बंदिस्त शेळीपालन सक्सेसच नाही आणि त्याला थोडं तरी फिरवावंच लागतंय. तर एवढा जर चारा जर तुम्ही जर तयार केला आपल्या फार्मवरती तर काहीच गरज नाही मित्रांनो फिरवण्याची वगैरे. 100% शेळ्या बंदिस्त होतात व्यवस्थित, ते पण बघू शकताय व्यवस्थित नियोजन. आणि पुढं तुम्हाला दिसत असेल तो आहे रेड नेपियर. बघू शकताय, हा रेड नेपियर आहे, ऑस्ट्रेलियन रेड नेपियर बघू शकताय. तर असं आहे आपल्या रेबल स्टार फार्मवरलं चारा नियोजन. तर आता बघू शकता मित्रांनो, आता दाखवतो मी तुम्हाला, 4 ते 5 दिवसापूर्वी मेथीघास कट केलेला होता. आणि आता बघू शकता तुम्ही, मस्तपैकी नव्यानं मेथीघास येता इथं एकदम जबरदस्त असा. भरपूर पाणी द्यायचं मेथीघासाला, ॲटोमॅटिक भरपूर कापण्या भेटत असतात, कारण भरपूर पुरवणी जात असते मेथीघास. आता इकडे बघा, हा आहे रेड नेपियर. आता बघा, 4G bullet Napier, red Napier, smart Napier, सुबाबूळ, दशरथ घास, हा मेथी घास, एवढं जबरदस्त चारा नियोजन आपल्या रेबल स्टारवरती झालेलं, फार्मवरती झालेलं आहे मित्रांनो. आता एकदम जबरदस्त बघू शकता तुम्ही, एकदम रानामध्ये व्यवस्थित जे की आपण ऊस वगैरे लागवड करतो ना त्या पद्धतीने आता आपण 4G bullet Napier लागवड केलेला आहे. जे की टिल्लू ट्रॅक्टर सुद्धा आतमध्ये जाईल पूर्ण, म्हणजे टिल्लू ट्रॅक्टर जे असते लहान, जे की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जे बघितलेलं आहे ते ट्रॅक्टर पूर्ण बसते याच्यामध्ये. एवढी जबरदस्त सरी सोडलेली आहे. का सोडली आहे तुम्हाला सांगतो मी. जर शेणखत असो, लेंडी खत असो, ते पण व्यवस्थित आपलं खत व्यवस्थापन पण करता येते.
आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे होते काय, रानाची मशागत वेळ वेळ म्हणजे वेळोवेळी करायला जमते. म्हणजे पडीक पडल्यासारखं किंवा आतमध्ये तणकट वगैरे आलेलं आहे, कापण्या व्यवस्थित भेटत नाहीत किंवा गवत व्यवस्थित वाढतच नाही, एवढी इतकुसाच बसलेला आहे, अशा गोष्टी होऊ नये म्हणून एवढं अंतर ठेवलेलं आहे. हां, फक्त आता थोडं समजा एक गुडघ्यापर्यंत जर सुबाबळ वगैरे आली तर त्या ठिकाणी आतमध्ये एक पीक आपण मकाचं आंतरपीक घेऊ शकतो आणि आपण सुद्धा घेणार आहोत मित्रांनो. ॲडव्हान्टा 756 मका घ्यायचं नियोजन आहे आपलं, बघू शकता तुम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे बाजूलाच बोर आहे आणि इथल्या इथं पाण्याचं नियोजन आहे. तर कोणत्याही शेळीपालकाला जर पाणी जर असेल मस्तपैकी एक एक दीड एकर जरी शेळीपालनासाठी जर तुम्ही जर चारा नियोजन जर केलं तर 100% शेळीपालन, बंदिस्त शेळीपालन सक्सेस होतं मित्रांनो, नक्कीच. तर ठीक आहे, कसं वाटलं आपलं चारा नियोजन आहे, शेळ्या कशा वाटल्या त्याही कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.